राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. eknathshinde यांचं राजकीय वजन कुठेतरी कमी झालंय का आणि त्यांना भाजप हळूहळू संपवते किंवा भाजपला आता eknathshinde यांची गरज संपली का? मी असं का बोलतोय तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच. कारण eknathshinde यांचं जे आता उमेदवार ठरलेले आहेत, 8 उमेदवारांची नावं जाहीर जरी झाली असली तरी बऱ्याचशा स्टँडिंग खासदार असलेल्या उमेदवारांना तिकीटं नाकारलेली आहेत आणि ते तिकीटं नाकारण्याच्या पाठीमागची भूमिका ही भाजपची आहे असं एक आपल्याला एकंदरीत दिसून येतंय. आपण बघूयात की त्यांचं स्वतःचं कल्याण मतदारसंघामध्ये चिरंजीव असतील श्रीकांत शिंदे यांना देखील अजून तो मतदारसंघामध्ये ठामपणे सांगता आलेलं नाही आहे की तो मतदारसंघ आपल्याकडेच आहे, कारण इथून देखील भाजपनी फिल्डिंग लावलेली आणि तो मतदारसंघ आपल्या बाजूला वळवून घ्यायचा पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. दुसरा गोष्ट, त्यांचाच बालेकिल्ला असलेला ठाण्यामधून देखील भाजपकडून गणेश नाईक यांना उमेदवारी देण्याच्या चर्चा चालू आहेत आणि जर असं झालं तर ह्या दोन्ही मतदारसंघ हे एकनाथ शिंदे यांचे मतदारसंघ आहेत. एका ठिकाणी त्यांचं चिरंजीव आणि एका ठिकाणी त्यांचं स्वतःचा वर्चस्व असलेले दोन्ही मतदारसंघ आहेत. ह्या दोन्ही मतदारसंघामध्येच त्यांचं अजून ठरत नाही, याच्यावरून त्यांना किती प्रमाणात निगोशिएशन करावं लागत असेल भाजपसोबत हे तुम्हाला कळून येईल. दुसरी गोष्ट, त्यांचे जे स्टँडिंग खासदार होते जसे भावना गवळी होत्या, आपले हेमंत गोडसे होते नाशिकचे, हेमंत पाटील होते हिंगोलीचे आणि धैर्यशील माने आपले कोल्हापूर इथं आणि या सगळ्या उमेदवारांना ऑलरेडी तिकीटं दिलेली नाही आहेत आणि तिकीट मिळतील नाही मिळतील त्यांची अजून त्यांना काही गॅरंटी नाही आहे. आणि ह्या सगळ्यांच्या पाठीमागे भाजप आहे. डिजिटल सर्वे म्हणा किंवा इतर कुठल्याही सर्वेचा आधार देत भाजप अशा उमेदवारांना तिकीट नाकारते. आणि जर असंच झालं, आता बघा ना की हेमंत पाटील यांचं तिकीट कापून त्यांच्या पत्नींना तिकीट दिले राजश्री पाटलांना. ठीक आहे, आपण म्हणू शकतो तिथलं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी त्यांना पत्नीला तिकीट दिलं आणि ते नॉर्मल होईल. पण भावना गवळींचं काय, गेल्या 20-25 वर्षापासून भावना गवळी हा शिवसेना पक्षासाठी काम करतात आणि त्यांच्यासारख्या एका मोठ्या कार्यकर्त्याला किंवा त्यांच्यासारख्या एका मोठ्या नेत्याला पक्षातून अशा प्रकारची वागणूक मिळणं हे इतर आमदार असतील, खासदार असतील ह्यांच्यासाठी एक ती भीतीदायक आणि खूप घाबरवणारी गोष्ट आहे. कारण 25, 20, 20, 25, 25 वर्ष जर काम करणाऱ्या नेत्यांसोबत जर असं घडत असेल तर 10 वर्ष 5 वर्ष आमदार असलेल्या नेत्यांसोबत तर काय घडेल येणाऱ्या विधानसभांमध्ये, ह्यांचं त्यांनी अंदाज किंवा गणित न लावलेलंच बरं. <clears throat> दुसरी गोष्ट, जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रीकांत शिंदे असतील किंवा ठाण्याची जागा असेल, प्रताप सरनाईक तिथून निवडणूक लढवण्याची चिन्ह दिसत आहेत, परंतु त्यांनाही तिकीट मिळतंय की नाही मिळतंय, कारण त्याच्यावरती देखील भाजप आक्षेप घेते. भाजप डिजिटल सर्वेंचा आधार घेत असेल किंवा परफॉर्मन्स तुमचा मतदारसंघामध्ये चांगला नाही आहे किंवा तुमच्या मतदारसंघामध्ये विरोध आहे, अशा बऱ्याचशा कारणं देत ते मतदारसंघ आपल्या ताब्यात कशी येतील ते बघते. आता मुळात असं आहे की भाजपचे जे काही उमेदवार असतील त्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीमागे काय परफॉर्मन्स असेल किंवा मतदारसंघामध्ये त्यांना सपोर्ट मिळतोय असातला भाग नाही आहे ना. खूप सारे उमेदवार असे आहेत की त्यांना स्वतःच्या भाजपच्या पक्षामधूनच विरोध होतोय आणि त्याच्यामुळे ते निवडून येतील का नाही येतील ते तर माहीतच नाही, तरी देखील भाजप त्यांच्या पाठीशी उभा राहिले आणि अशा उमेदवारांना भाजप अजिबात काय बोलत नाही किंवा काय करत नाही. पण त्याच जागी एकनाथ शिंदे यांचे उमेदवार असतील त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांचा डिजिटल सर्वे असेल किंवा मतदारसंघामधला परफॉर्मन्स वगैरे असेल, ह्या सगळ्या गोष्टी बघून त्या उमेदवाराला तिकीट देऊ नका किंवा तो मतदारसंघ आमच्याकडे द्या, अशा पद्धतीचा दबाव एकनाथ शिंदे यांच्यावरती कुठेतरी टाकल्यासारखा दिसतोय आपल्याला. कारण बघा ना, नाशिक ही जागा शिवसेनेकडे होती, तिथं विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे, ती जागा शिवसेनेलाच मिळायला पाहिजे होती शिंदे गटाला नियमाप्रमाणे, पण तिथली अजूनपर्यंत घोषणा झालेली नाही आहे. दुसरी गोष्ट यवतमाळचे, आता उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा, तर आता उद्या नक्की भावना गवळी पण बोलायलेत की मी पण भरणार आहे. आता तिथून नक्की कोण भरणार आहे, भावना गवळी भरतायत का राजश्री पाटील भरतायत ते बघायला लागणार आहे. आता कोल्हापूरची जागा घेतली धैर्यशील माने, त्यांचा अजून काय फायनल झालेलं नाही की त्यांना जागा भेटणार आहे नाही भेटणार आहे. कोकणात गेलं तर उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांना तिथून इच्छुक आहेत ते उमेदवारीसाठी, पण तिथं आता नारायण राणे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराची सुरुवात केलेली आणि प्रचाराला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळं तिथली जागा भेटते की नाही भेटते तो एक मोठा पेच आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी घडामोडी घडल्यानंतर असं वाटतंय की एकनाथ शिंदे यांचं राजकीय वजन कुठंतरी भाजप कमी करते आणि असं वाटतंय की भाजपला आता एकनाथ शिंदेची गरज उरलेली नाही आहे. आणि जर त्यामुळे आता जोपर्यंत आपल्यासोबत यायचं असेल तर या, ज्या दिवशी तुम्हाला जायचं त्या दिवशी तुम्ही जावा, अशा कुठल्या तरी भूमिकेमध्ये भाजप आहे का एकनाथ शिंदेच्या बाबतीत, कारण असं संकेत मिळायला लागलेत. आणि जर असं जर झालं तर येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे गेलेले आमदार आहेत ते डेफिनेटली उद्धव ठाकरे गटामध्ये पुन्हा जायची शक्यता आहे. कारण असंच जर सुरू राहिलं, आत्ता तर लोकसभा आहे, येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकांमध्ये तर बऱ्याच जागा भेटणार आहे, 288 जागांचा मतदारसंघ येतो, तर त्याच्यामध्ये भरपूर जागा भेटणार आहेत. त्याच्यामुळं मला एकच गोष्ट वाटते की एकनाथ शिंदेच्या जागांमध्ये उमेदवारांमध्ये भाजप 100% इंटरफेअर करते आणि भाजप सांगते की ह्या उमेदवाराला घ्या, त्या उमेदवाराला घ्या, त्या उमेदवाराचं परफॉर्मन्स चांगला नाही, ते नाही आहे, आणि या सगळ्या गोष्टीला एकनाथ शिंदे बळी पडतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं मत काय, प्रतिक्रिया काय आहे, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप मेहनत चालू आहे आपल्या चॅनलसाठी आणि आपल्या सर्वांसाठी. खरंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.